या पवित्र भूमीमध्ये प्रतापराव गुजरांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या नेसरीच्या भूमीमध्ये दोन हजार एकोणीसला अशीच प्रचाराची सभा झाली होती आणि त्यावेळी वरुण राजा आपल्यावरती बरसला होता आणि त्या दिवशी तुमचा विजय पक्का झाला आपण ह्या वेळेला सुद्धा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा अर्ज भरते वेळी आपल्या सर्वांच्या उपस्थित नामदार हसन मुश्रीफ साहेब आदरणीय मुन्नासाहेब म्हाडिक यांच्या सर्वांच्या उपस्थितीत ज्यावेळी आपण अर्ज दाखल केला आणि त्या दिवशी सुद्धा वरुण राजाची हजेरी आणि त्या भर पावसामध्ये आपण सर्वजण तिथं अर्ज भरण्यासाठी आलात आणि त्या दिवशीच रवळनाथाच्या कृपेने आणि काळभैरवीच्या कृपेने तुमच्या या मतदारसंघाचा किल्ला अभेद राहणार आहे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा किल्ला तुम्ही सर्वजण अभेद समुदायाच्या जनसमुदायाच्या आदरणीयो आदरणीय आपल्या या महायुतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये आणि तत्पूर्वी महायुतीच्या काळामध्ये आपण केलेली उल्लेखनीय कामगिरी महायुतीच्या काळामध्ये दोन अडीच वर्षाच्या या काळामध्ये आपण साधारण साडेबाराशे कोटीची विकासकामे या चनगड आजरा गडिंग मतदारसंघासाठी आपण देऊ केली तत्पूर्वी महाविकास आघाडी सरकारच्या काळात फक्त साडेतीनशे कोटीची विकासकामे झाली होती आणि आमच्यावर आज जे आरोप केले जातात की आम्ही दगाफटका केला किंवा गद्दारी केली पण मी या कोणत्याही मतदारसंघाच्या इथल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याशी गद्दारी केलेली नाही आहे किंबोना या मतदारसंघाशी मी गद्दारी केलेली नाही आहे दादा फक्त आणि फक्त तुमच्या शब्दा खातर आणि ह्या माझ्या सर्व माईमाऊली आणि सर्व या माग भागातल्या मागासलेल्या म्हणायच्या अगोदर दुर्गम आणि डोंगरा डोंगराळ भागातल्या या, मा, या सर्व जनतेसाठी मला आपल्या सोबत तिथे यावं लागलं आणि आज या, या भागाचा विकास साध्य करता आलं हे मी माझं भाग्य समजतो त्यामुळं ज्यांना हा अभ्यास या मतदारसंघाचा कदापि नाही आहे आज ते बेछूट आरोप करत सुटलेले आहेत की सोळाशे कोटीची निधी या मतदारसंघामध्ये विकासाची आलीच नाही ज्यांना आकडेच मोजता येत नसतील तर त्यांना आपण काय उत्तर देणार कारण का ह्या मतदारसंघामध्ये सांगायचं जर झालं तर ह्या महायुती सरकारनं आपल्याला काजू बोर्डासाठी तेराशे वीस कोटीची निधी दिलेली आहे त्या सोळाशे कोटीमध्ये त्याचा समावेश नाही केंद्र राज्य सरकार आणि राज्य सरकारच्या जल जीवन मिशन अंतर्गत एकोणीसशे पाच कोटीची निधी या चंदगड आजरा गडिंगच्या सर्व ज जल जीवन मिशनसाठी आपल्याला खेचून आणता आली त्या सोळाशे कोटीमध्ये याचा उल्लेख नाही आहे पण फक्त जी, का विकास ने मादे ने मादे मादे जी विकास विकासकामं आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून किंवा महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जी विकास कामं झालेली आहेत तीच कामं ह्या सोळाशे कोटीच्या माध्यमातून आपल्या या चंदगड आजरा गडिंगज तालुक्यामध्ये आपण साध्य केलेली आहेत आज या मतदारसंघातील पायभूत सुविधा देण्यामध्ये दे आपण सक्षमपणे या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा आणि आकांक्षा पूर्ण करण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत मला विश्वास आहे की येणाऱ्या कार्यकाळामध्ये सुद्धा आपलं महायुतीच सरकार आधा आधा पुन्हा सत्तेत येणार आहे आणि आपल्याला पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये तुम्ही जे शब्द दिलेला आहे ह्याच भूमीमध्ये ह्याच ठिकाणी गेल्या वेळेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्यावेळी आपण इथे सभा घेतली होती तर त्यावेळेला आपण सांगितला होता की ह्या पट्ट्या तुमच्या आमदारानं कधी सोळाशे कोटीची निधी खेचून आणली ते आम्हाला पत्ताच लागला नाही त्याला पुन्हा आमदार करा या मतदारसंघाला दुप्पट निधी दिल्याशिवाय अजित पवार हे नाव सांगणार नाही मला माझ्या नेतृत्वावर विश्वास आहे मला अजितदादांच्यावर विश्वास आहे दिलेला शब्द पाळणारा एकमेव नेता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अख्ख्या देशामध्ये जर कोण असेल ते फक्त आणि फक्त अजितदादा पवारच आहेत म्हणून ते पवार म्हणून नावजले जातात आणि पवारांनी एकदा शब्द दिला ते करून दाखवल्याशिवाय राहत नाहीत ही या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेला आज त्याची प्राचिती झालेली आहे त्यामुळं दादा या मतदारसंघाचे अनेक प्रश्न सोडवण्यामध्ये आपण विधीमंडळामध्ये असेल किंबोना आपल्या मंत्रालयामध्ये अनेक बैठकी घेतला पूर्व भागाच्या शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आपण मंत्रालयामध्ये बैठक घेतली आणि त्यासाठी किटोडेसारखा प्रकल्प आपण पूर्ण करून घेण्याचं आणि त्यासाठी पाठ करवण्या पाठपुरावा करण्याचं मला सांगितलं होतं कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या दोन्ही सरकारच्या समन्वय साधून आपल्याला जर किटवडेचा प्रकल्प पूर्ण करून घेता आला तर गडिंगसच्या पूर्व भागाला आपल्याला नक्की शेतीसाठी आणि पि पिण्याच्या पाण्यासाठी मुबलक पाणी उपलब्ध करून देता येईल आज या मतदारसंघामध्ये अनेक मूलभूत सुविधा आपल्या मार्फत या मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये केलेल्या आहेत आणि त्याचं श्रेय लाटण्याचं एक केविर वानी प्रकार आज आमच्या ताईसाहेब करतायत दादा तुम्ही दोन हजार तेरा साली स्वर्गीय बाबासाहेब खुपटेकरांनी भ्रहत आराखड्यामध्ये समावेश केलेला पन्नास बेडचं उपजिल्हा रुग्णालय आणि वीस बेडचं ट्रॉमा केअर सेंटर सात वर्ष जागेविना रखडलेलं होतं तुम्ही करोनाच्या कार्यकाळामध्ये मा माझ्या विनंतीला मान देऊन एम आय डी सीतली चार एकर जागा त्या ट्रॉमा केअर सेंटर आणि पन्नास बेडच्या उपजिल्हा रुग्णालयासाठी आरोग्य विभागाला द्यायला भाग पाडलं आणि त्यानंतर चौती चौतीस कोटीची निधी ती तुमच्या माध्यमातून आपल्याला बजेट मिळालं आणि आज सत्तावीस कोटीचं बांधकामाचं टेंडर सिव्हिल वर्कचं आज तिथं काम चालू आहे आपण फाटकवाडीच्या धरणासाठी रिटर्निंग वॉल पडला दोन हजार एकोणीसच्या अतिवृष्टीमध्ये त्याला सुद्धा आपण चोवीस चो कोटीची निधी दिली म्हणजे जे जे मी मागितलं ते ते करण्याचं काम तुम्ही दादा केलेलं आहे मला खात्री आहे की येणाऱ्या कार्यकाळामध्ये जे असे बेचूट आरोप करतायत त्यांना सुद्धा या भागातली जनता येणाऱ्या वीस तारखेला आपल्या मतदानाच्या माध्यमातून येणाऱ्या तेवीस तारखेला निकालामध्ये त्याचं प्रतिउत्तर नक्की दिल्याशिवाय राहणार नाही हा ठाम आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे दादा आज त्या तालुक्यातला चंदगड तालुक्यातला दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना आणि आज तो कारखाना चालवायला दिलेला आहे आदर मी या गडन्यावर साहेबांनी मगाशी जे सांगितलं की तो साखर कारखान्याच्या बाबतीत जर काय कोणी तिथले मूलभूत प्रश्न मांडले तर तो कारखाना बंद पाडायला निघालेला आहे अशा तऱ्हेचे आरोप माझ्यावर किंवा गडन्नवर साहेबांच्यावर किंवा इथे आंदोलनकर्त्यांच्यावर केले जातात एक के आणि प्रकार आज कामगाराला वेटीना धरून आज सगळ्या गावातनं जसं बैलांना झुपलं जातं तसं त्या कामगारांना झुपून आज प्रचाराची धुरा ते मानसिंग खोराटे चालवत आहेत आज मी इतर सर्वसामान्य जनतेसमोर विचारतो पाच वर्ष मी या मतदारसंघाचा आमदार होतो कधी मी त्या दौलतवरती गेलो होतो कधी मी ती दौलत, दौलत बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता फक्त एकच मी पत्र दिलं होतं किंवा त्या साखर आयुक्तांना किंवा आदरणीय अजितदादाना की जो करार झालेला आहे आणि त्या करारामध्ये जे सभासदांची देणी आहेत आणि त्या ते शेतकऱ्यांची देणी असतील किंवा त्या कामगारांची देणी असतील ते दिल्याशिवाय त्याचं क्रसिंग लाय लायसन्स त्याला देण्यात येऊ नये हे माझं जे काही पत्र होतं ते सर्व सामान्य सभासदांच्या हितासाठी त्या कामगारांच्या हितासाठी होतं मी कुठला कारखाना पण पाडायला गेलो नाही आणि हे महाभाग आज सागत सुटलेले आहेत की राजेश पाटील जर पुन्हा आमदार झाले तर तो कारखाना बंद पाडल्याशिवाय राहणार नाहीत किती सत्य आहे आणि किती खरं कि आहे या भागातली जनता ते जाणते दादा त्यामुळे मला विश्वास आहे की अशा तऱ्हेचे आरोप करणाऱ्यांना येणाऱ्या वीस तारखेला या मतदारसंघातली शुद्ध जनता नक्कीच त्या या ठिकाणी त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही दादा माझी एकच अपेक्षा आहे मला कोणतंही मंत्रिपद नको आहे मी एकच उरद केलेला आहे आणि ते तुम्हाला पण ज्ञात आहे की माझ्या अजित दादांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मला पाहायचं आहे आणि तोपर्यंत मी माझा वाढदिवस सार्वजनिक जीवनामध्ये मी साज साजरा करणार नाही असं मी जाहीर केलेलं आहे दादा मला कोणत्याही मंत्रिपदाची हाव नाही किंवा मी कुठल्या मंत्रिपदासाठी आमदारकीची निवडणूक लढवत नाही आहे फक्त माझ्या ह्या चंदगड आणि गडिंग मतदारसंघातल्या आजरा तालुक्यातल्या त्या तीन तालुक्यातला हा जो मतदारसंघ आहे तिथल्या सुशिक्षित बेरोजगारांना त्यांच्या रिकामी हाताला इथं रोजगार उपलब्ध व्हावा शेंद्रीच्या माळावर आणि हलकर्णीच्या माळावर जशी बारामतीमध्ये इंडस्ट्री आलेली आहे जशी पिंपरी चिंचवडमध्ये इंडस्ट्री आलेली आहे जशी पुण्यामध्ये आलेली आहे जशी कागल फायव्ह स्टार एमआयडीसी मध्ये आलेली आहे तर ह्या ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये दादा आपण उद्योगधंदे आणून या माझ्या तरुणांना त्यांच्या रिकामी हाताला हातभार लावावा त्यांना कामधंदा इथं त्या माध्यमातून मिळावा अशा तऱ्हेची अपेक्षा आणि विनंती करतो अनेक गोष्टी आपल्याला या निमित्तानं सांगायच्या होत्या पण आपल्याला पुढच्या कार्यक्रमासाठी निघायचं आहे माझी विनंती राहील की आपण त्या मतदारसंघावरती जे माझ्यावरती लक्ष ठेवून आपण जे काय त्या मतदारसंघात संघासाठी जे काय निधी आणि जे काय सहकार्य केलेलं आहे त्याचं ऋण मी आयुष्यभर दादा फेडू शकणार नाही स्वर्गीय नरसिंह गुरुनाथ पाटील स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक आणि स्वर्गीय बाबासाहेब खुपेकर आणि हा मतदारसंघ जोपासला होता दादा आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीचे साक्षीदार आहात मग ते उच्चंगीचा प्रकल्प असून दे जांभराचा प्रकल्प असून दे किंवा शिपूरचा बंधारा असून दे त्या सर्व प्रकल्पाचा शुभारंभ तुमच्या प्रकल्पा हस्ते झाले होते दादा त्याचं पाणी पूजन सुद्धा आपल्या माध्यमातूनच झालेला त्याला निधी सुद्धा तुम्ही उपलब्ध करून दिलेला आहे आज त्याचं सुद्धा श्रेय लाटण्याचा प्रयत्न काही महाभाग करतायत माझी विनंती आहे की आमच्या ताईसाहेब त्या भागामध्ये आज ज्या तऱ्हेन बोलतायत त्या भागामध्ये दुसरे जे उमेदवार आहेत ते भाईगिरी करतायत इथं त्या भाईगिरी करतायत म्हणून ह्या ताईगिरी करायला निघालेत दादा मी एक सर्व साव, सावसामान्य कार्यकर्ता आहे त्या मतदारसंघामधली सुख समृद्धी आणि शांतता ही कुठेही भंग होऊ देणार नाही आम्हाला भा भाईगिरी पण नको आहे आणि ताईगिरी पण नको आहे त्यामुळं आपल्याला सर् सर्वांना विनंती आहे की असली संस्कृती ही आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही चालू देणार नाही त्यामुळं आपल्याला याला लोकशाही पद्धतीनं येणाऱ्या वीस तारखेला आपण सर्वांनी दाखवून दिली पाहिजे की ह्या मतदारसंघाला विकास हवा आहे काही भाईगिरी आणि ताईगिरी पाहिजे आहे हे येणाऱ्या काळच ठरवेल येणाऱ्या तेवीस तारखेचा गुलाल हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाल्याशिवाय राहणार नाही येणाऱ्या तारखेला सर्वांना विनंती राहील की घड्याळाचं चिन्ह हे तीन नंबरवरती आहे त्या तीन नंबरला एक नंबरवरती आणण्याचं काम त्या मतदारसंघातली जनता केल्याशिवाय राहणार नाही एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र